कोरोची शिवीगाळ केल्याचा जाब विचारणाऱ्यावर कोयत्याने हल्ला. शिवीगाळ केल्याचा जाब विचारण्यास आलेल्या शेजाऱ्याशी वाद घालत कोयत्याने हल्ला करून जखमी केल्याचा प्रकार कोरोची येथे घडला. या प्रकरणी रमेश वामन पिसाळ वय साठ राहणार अमोल बेकरी पाठीमागे कोरोची याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर फिर्यादी श्रीनिवास चंद्रकांत खंदारे वय चव्वेचाळीस राहणार अमोल बेकरी पाठीमागे कोरोची हे जखमी झाले असून शहापूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आलाय. कोरोची परिसरातील अमोल बेकरीच्या पिछाडी श्रीनिवास खंदारे आणि रमेश पिसाळ हे शेजारी शेजारी राहण्यास आहेत. पिसाळ हे सतत दारू पिऊन येऊन खंदारे कुटुंबियांना शिवीगाळ करत असतात. असाच प्रकार रविवारी दुपारी घडला. त्यावेळी खंदारे यांनी पिसाळ यांना समजवण्याचा प्रयत्न केला. त्यातून दोघात वाद होऊन पिसाळ यांनी खंदारे यांना मारहाण करत कोयत्याने डाव्या हाताच्या मनगट व बोटावर वार केल्याने खंदारे जखमी झाले. या घटनेनंतर खंदारे यांनी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार घेतले. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहापूर पोलीस ठाण्यात पिसाळ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.